कोतोली तालुका पन्हाळा येथे जुगार अड्ड्यावर धाड, पाच जण ताब्यात, तीन लाख तेरा हजारांचा मुद्देमाल लंपास. कोतोली तालुका पन्हाळा येथील शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं कारवाई केली आहे. या कारवाईत पाच इसमांना ताब्यात घेत तीन लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे हा छापा टाकला. कारवाईत प्रकाश हिंदुराव लवटे, संदीप नामदेव लवटे, सर्जेराव श्रीपती मेंगाणे, दीपक शिवाजी गवळी व समर्थ पांडुरंग पाटील, सर्व राहणार कोतोली, तालुका पन्हाळा, हे पत्त्यांचा जुगार खेळत खेळात गुंतलेले आढळले. यावेळी पोलिसांनी त्यांच्याकडून बावीस हजार पाचशे रुपये रोख, पाच मोबाईल हँडसेट, पाच दुचाकी व पत्त्यांची पानं असा एकूण तीन लाख तेरा हजारांचा मुद्देमाल जप्त केला. जप्त केलेला माल व आरोपींना पुढील कारवाईसाठी पन्हाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस कर्मचारी संजय पडवळ, संजय कुंभार, विशाल चौगुले, सचिन जाधव, अनिकेत मोरे, लखनसिंह पाटील, विजय इंगळे, संदीप बेंद्रे व राजेंद्र वरंडेकर यांनी सहभाग घेतला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.